नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत गाव नागेवाडी, तालुका अ, जालना आणि जिल्हा जालना. अ, सर, आपलं नाव आणि इथलं संपूर्ण पत्ता सांगा.
माझं नाव प्रकाश सुधाकरराव टाकळकर, राहणार नागेवाडी, तालुका जिल्हा जालना.
बरं, अ, आता मिल्क चार्जर किती महिन्यापासून वापरताय?
आम्ही एक एक महिन्यापासून मिल्क चार्जर वापरायला सुरुवात केलेली आहे.
बरं, माहिती कुठून भेटली सर आपल्याला?
बरोबर. आम्ही यूट्यूबला पाहिलं होतं मिल्क चार्जरबद्दल, पण अनुभव काही नव्हता.
बरं.
मग एक दोन जणांना असं विचारलं होतं आधी, त्यांनी सांगितलं बाबा मिल्क चार्जरचे रिझल्ट चांगले आहेत.
हम्म, हम्म, हम्म. बरं बरं.
त्याच्यामुळे मग आम्ही पण म्हणलं बाबा आधी आपण आणून पाहू.
वापर करून हा अनुभव घेणं महत्वाचं आहे.
हां, मग हां अनुभव घेतला. मग सुरुवातीला मग एक पाच किलोच आणलं होतं आधी, म्हणलं याचा रिझल्ट काय येतो ते पाहू.
बर बर. बर.
मग म्हणजे सुरुवातीला खाऊ घातल्यापासून म्हणजे तिसऱ्या दिवशी जनावरांचं शेण आहे ना घट्ट झालं.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे आपण जसं व्हिडिओमध्ये सांगतो की मिल्क चार्जर घातल्यानंतर तिसऱ्या दिवशी रिझल्ट दिसतो आपल्याला, बरोबर?
हो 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 तिसऱ्या दिवशी शेण घट्ट झालं.
हा, मग तसंच आता तुम्हाला रिझल्ट पण तसे दिसून आले यामध्ये.
हो, दिसून आलं.
बर.
आणि मग तिथून पुढं हळूहळू जनावरांचं रवण पण वाढलं, शेण घट्ट पडलं, रवंथ वाढलं, दुधामध्ये वाढ झाली.
ओके ओके. बर बर बर.
हळूहळू जनावरांमध्ये चमक आली, ती वाढली.
म्हणजे चमक ते आली आणि जे काही मोठे केस म्हणतो आपण ते पूर्ण गळून जातात.
हो हो, चमक आली. हो हो हो, ते गळून गेले आणि केस असे सपाट व्हायला लागले. आता प्लेन चोपडं अंग व्हायला लागलं जनावरांचं.
बर बर.
बरोबर.
आणि सर, तुमचा एक अनुभव होता की मग सगळ्या गायींना गोचिड होती, आता या एक महिन्यामध्ये काय अनुभव?
हो हो, गोचीड पण म्हणजे नाही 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 गो गोचीडची निर्मितीच नाही झाली आता. जसं आम्ही आता मिल्क चार्जर चालू केलं ना, सुरुवातीला आम्ही म्हणजे नवीन गाई आणल्या होत्या, त्यांच्यावर गोचीड व्हायला लागले.
बर बर. हम्म, हम्म.
आठ दिवसाला दहा दिवसाला एकदा स्प्रे मारत होतो गोचिडाचा औषधाचा.
बर बर.
पण तो आता ह्या तीन आठवड्यात तर मारलाच नाही, अजिबात नाही मारला.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे स्प्रेच नाही, म्हणजे डायरेक्ट त्याचा खर्चच खर्चच नाही.
नाही, स्प्रेच नाही वापरला. हो हो हो, खर्चच कमी झाला. हो हो, बरं का.
बर, ओके. आणि बाकी तुम्हाला काय अनुभव वाटतो सर, आता आरोग्य असेल ह्यांचं किंवा ह्याच्या अगोदर जो अ, खर्च व्हायचा किंवा आता जो खर्च होतोय यामध्ये काय तुम्हाला सांगता येईल?
हां हां हां, आता डॉक्टरचा खर्च म्हणजे आता मी तरी एक महिनाच झाला, पण अजून एक महिना वापरला ना, याचा डॉक्टरचा खर्च निश्चितच कमीच होईल, म्हणजे माझ्या अनुभव पण सांगतो.
हम्म, हम्म, हम्म. बर बर बर. ओके.
बरं का.
आता किती जनावरांना वापरताय?
आता सध्या आम्ही सहा जनावराला वापरतोय.
सहा जनावरांसाठी वापरताय.
सहा जनावर. हो.
बाकी सर्वांना रिझल्ट कसे?
नाही, रिझल्ट सगळ्यांना म्हणजे थोडं कमी जास्त, समजा तब्येत प्रत्येकाची वेगवेगळी असते त्याप्रमाणे.
हा, म्हणजे जसं आपण हा म्हणजे आपण एका घरात म्हणतो दोन जरी मुलं असलं तर पण एकाची तब्येत कमी एकाची जास्त तसं आहे.
हां, पण हो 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 हो
आणि कसं तुम्ही एकदा जर मिल्क चार्जर चालू केल्यानंतर आपल्याला ते संपूर्ण रिझल्ट तर दिसूनच येतील.
हां हां हो हो, ते अजून एक महिना अजून कंटिन्युटी झाली मग याचा जास्त परिणाम दिसेल आणि तिथून नंतर रेग्युलर कधी ठेवलं तर मग याचा बेनिफिट लॉंग लाईफपर्यंत मिळेल.
हा हा हा. बर. ओके. त्याला जर तुम्ही मिल्क चार्जर्स वापरलं नसतं तर आता काय परिस्थिती आपल्या?
नाही, मग आम्हाला डॉक्टरांना सारखं बोलवा, प्रत्येक वेळेस मेडिकल द्या, ॲलोपॅथी द्या, म्हणजे हे सगळं म्हणजे वारंवार.
बर. हम्म, हम्म, हम्म. परत खर्च पण आणि
हां, आणि जनावरांचं आरोग्य बिघडणं, मग ते जनावर दूध कमी देणं, मग ते म्हणजे मग ते अजून खूप म्हणजे त्याचं दोष हां वाढत आहे.
बर बर बर. समस्या हा ती वाढतच चालल्या असत्या.
बरं का?
ओके, बर. बाकी गायींमध्ये काय काय रिझल्ट किंवा तफावत काय काय दिसते सर यामध्ये?
नाही, आता त्या दोन आमच्याकडे त्या दोन एच एफ आहेत ना, त्या पूर्वी ना समजा मिल्क चार्जरच्या आधी असं पातळ शेण पडायचं त्यांचं, म्हणजे असं पाणी, हां हां पचत नव्हतं.
हम्म, हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म. शेण म्हणजे डायरेक्ट पचतच नव्हती.
पण जेव्हा मिल्क चार्जर चालू केलं तर त्यांचं शेण जवळजवळ म्हणजे सत्तर ऐंशी टक्के घट्ट झालं.
बर. हा,
म्हणजे पहिल्यांदा भरायला असं मोकळं पातळ जायचं, हां, आता मोकळं भरता येतं एकदम, असं गोळा उचलतो एकदम शेणाचा.
येतच नव्हतं. ओके ओके. बर बर बर.
बरं.
आणि आता आपण या गायींचं दूध पण पिलंय मगाशी, तर अं, एक अनुभव काय सर त्या दुधाचा?
हो, दूध पण म्हणजे दुधाची टेस्ट आहे ना अशी डिलिशियस जो म्हणतो आपण, साखर टाकल्यासारखं, म्हणजे साखर न टाकता साखर टाकल्यासारखं लागतं.
हा हा हा. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे नॅचरली गोडवा वाढला त्यामध्ये.
नॅचरली गोड, हो नॅचरली गोड वाढली आणि फॅट पण वाढली.
बरं. आणि बर.
म्हणजे आजपर्यंत आमची झिरो पॉईंट पाच फॅट वाढलेली आजपर्यंत. म्हणजे पूर्वी मिल्क चार्जर कधी कधी आता त्या एच एफ गाई वगैरे हे नवीनच जनले होते ना, अडीच तीनच्या दरम्यान आमचं नेहमी राहायचं.
हा हा. किती लागत होतो पूर्वी? हम्म, हम्म, हम्म.
पण आता तीन ते चारच्या मध्ये, साडेतीन ते चारच आहे सध्या आता.
बर.
सध्या हो स्टेबल आहे सध्या, सध्या स्टेबल आहे.
स्टेबल आहे. बर. आणि जे आपले ग्राहक आहेत त्यांचा काय अनुभव आहे सर, त्यांनी काय म्हणतात दुधाबद्दल?
हां हां नाही नाही, आम्ही जिथं आता जे आमचे जिकडून जे घरी लहान मुलांसाठी दूध प्यायला घेऊन जातात गाईचं म्हणून, तर त्यांनी सांगितलं की बाबा म्हणजे तुमचं दूध म्हणजे तुम्ही इतकं गोड आहे म्हणे, की म्हणलं बाबा आम्हीच गोड आहे, दूध का नाही गोड?
हम्म, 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 हम्म. हा हा.
मग आम्ही त्यांना सांगितलं बाबा आम्ही मिल्क चार्जर हे जनावराला आयुर्वेदिक खाऊ घालतो, त्याच्यामुळे ती गोडी वाढलेली.
<laughs> बरोबर बरोबर. Okay okay.
आता जे समजा पूर्वी अर्धा लिटर घ्यायचे ते म्हणे बा आमचे म्हणजे आम्ही पण घेतो म्हणे स्वतःसाठी, ते म्हणे बा आम्हाला एक लिटर द्या म्हणे.
हा हा. म्हणजे मिल्क चार्जर मधून एक तर जनावरांचं आरोग्य सुधारलं, सोबत जे ग्राहक आहेत आपले ते पण अं, आरोग्यवान होत आहेत.
हो हो हो. आणि विशेष म्हणजे समजा पूर्वी असे म्हणायचे की समजा तुम्ही जनावराला काजू बदाम खाऊ घातले, त्याचं दूध पिलं तर ते आपल्या शरीरात पण काजू बदाम, हां, तसंच समजा जनावर आपण मिल्क चार्जर खाऊ घातलं तर समजा त्याचे जे मिल्क चार्जर जे गुणधर्म आहे ते दूध पिलं ते आपल्यात पण येते.
हम्म, हम्म. हा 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 हा. काजू बदामाची ताकद येईल. बर बर बर. हा हा.
हा हो, आपलं पण आरोग्य, हो हो.
म्हणजे यांचं पण आरोग्य सुधारणार आहे, आपण पण निरोगी राहणार आहे. बर. आणि ह्यांच्यापासून जे शंभर टक्के कुजलेलं जे शेणखत मिळतंय त्याने आपली शेती पण सुपीक होणार आहे.
हम्म, हम्म, हम्म. शेती पण सुधरेल त्यानं, म्हणजे जमिनीमध्ये ह्युमस फंगस ची वाढ होईल एक.
ओके. हा हा हा.
बरं.
म्हणजे एकदम शेती पण सुजलाम सुफलाम होणार आहे आपली.
हो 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 हो, सुफलाम सुफलाम, त्याबद्दल वादच नाही. म्हणजे पुन्हा शेतीतून जे अन्न पिकल ते पण आरोग्यदायी राहील.
बर बर. ओके ओके. बर, चालेल. अं, बाकी शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल सर?
नाही, मी प्रत्येक शेतकऱ्याला हे सांगेल की तुम्ही सुरुवातीला लागेल तर म्हणजे प्रॅक्टिकल बेसिसवर वापरून पहा आधी, तुम्हाला समजा विश्वास नसेल आणि एकदा तुम्हाला त्याचा फायदा दिसला तर तुम्ही कंटिन्यू ठेवाल, काही अडचण नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर बरोबर. हम्म, हम्म.
म्हणजे तुमचं म्हणजे सगळंच म्हणजे त्याच्यामध्ये बेनिफिट आहेत ना.
बर.
विशेष म्हणजे एक तर आरोग्याचा प्रश्न सगळ्यात पहिले, बस जनावरांचं आरोग्य, त्यासोबत दूध पिणाऱ्याचं पण आरोग्य.
हो, बरोबर आहे, तोच मेन प्रश्न आहे सगळ्यात. आरोग्य, हा, ते महत्वाचं आहे.
बरं.
बरं, चालेल, धन्यवाद सर.
हो, धन्यवाद.